या बैठकीसाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आपल्या राज्याचे राज्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार खासदार कपिल पाटील साहेब, महामंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी पाटील, आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले माजी मंत्री आदरणीय पाटील साहेब, माझे सहकारी आमदार, माजी आमदार, आपल्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, सर्वच पक्षांचे तालुका अध्यक्ष, मतदारसंघातला हा कार्यकर्त्यांचा बैठकीचा शेवटचा कार्यक्रम असेल आज ना, आता भिवंडीला आहे का अजून? खरं शहापूरच्या कार्यकर्त्यांनी ही एखाद्या सभागृहात बैठक ठेवायला हवी होती, त्यांनी ही एखाद्या सभेसारखं नियोजन केलं आणि त्यामुळं कदाचित काही कार्यकर्त्यांना बोलताना जे काही अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे थोडंसं बंधन आलेत, पण तरी सुद्धा तो विचार न करता खऱ्या अर्थाने आपण एक दिलानी ही महायुती करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय उद्धवजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्या सगळ्यांच्या सूचनेनुसार ही महायुती एकत्र झालेली आहे. आणि एकत्र होण्याचा हेतूही आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे की आज एका बाजूला छप्पन्न पक्ष एका बाजूला एकत्र होण्याचा प्रयत्न केला आणि आपली छप्पन इंचाची छाती एकच आहे, ज्यांनी या देशाचं नाव खऱ्या अर्थामध्ये जगामध्ये उज्ज्वल करण्याचा प्रयत्न कर केलाय त्यांना पुन्हा एकदा या महायुतीच्या माध्यमातून पंतप्रधान होण्यासाठी, कटिबद्ध राहण्यासाठी, हा देश सुरक्षित राहण्यासाठी ही महायुती झालेली आहे. मतभेद असतात, मतभेद नाही तसा होणार नाही. प्रत्येकाला वाटतंय माझा पक्ष वाढला पाहिजे आणि त्या पक्षाची ताकद करण्यासाठी प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असतो, पण आम्ही सगळीच मंडळी विकासाच्या टायमाला एकत्र होत असतो. तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना कल्पना आहे की या राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे मंत्री हे आजपर्यंत कधी साडेचार वर्षामध्ये मला अजून असं वाटलं नाही की ते शिवसेनेचं काम करतात आणि भाजपचं काम करत नाही. मनापासून विकासाला साथ देणारे मंत्री आपल्या या राज्याचे आहेत आणि आज जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने एक वेगळ्या विचारातून विकासाची घोडदौड आपल्याला पाहायला मिळते. मी राज्याचा सांगण्यापेक्षा आपल्या जिल्ह्याचा सांगेल. सुभाष आरड यांनी सुरुवातीला जे सांगितलं ही वस्तुस्थिती आहे.
आम्हालाही यापूर्वी कधी एवढा मोठा निधी पाहण्याची कधी सवयच नव्हती. माझी तुमच्या शेजारचीच परिस्थिती, तुमच्या बाजूच्या मतदारसंघात मी काम करतोय. विकासाला जो निधी आज या युती सरकारच्या काळामध्ये मिळतोय तो कधीही आकडे सुद्धा या पूर्वी आम्हाला कधी ऐकायला मिळाला नव्हते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिशा आहे ती विकासाची दिशा आहे आणि त्यामुळे आपण सगळेच कार्यकर्ते या युतीच्या माध्यमातून कदाचित आपल्या गल्लीमध्ये काही भांडणं असतात, घर असते त्या ठिकाणी निश्चितपणे मतभेद असतात, पण ते मतभेद कुठपर्यंत ठेवायचे? ज्या वेळेला आपल्या घरावर काही प्रसंग येत असेल त्या टायमाला आपण सगळे एक होतो. तोच प्रसंग आज तुमच्या आमच्यावर सगळ्यांच्यावर होता आणि म्हणून खऱ्या अर्थाने उद्धवजी किंवा वरुण वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी हा निर्णय घेऊन तुम्हा आम्हाला एकत्र करण्याचा एक खूप मोठा निर्णय घेतलाय. आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल, जे मतभेद असतील ते एकत्र बसवा, पण युतीच्या उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करा, हीच विनंती करण्यासाठी आम्ही आपल्याला सगळ्यांना आलेलो आहोत. बाजूचे सगळे मतदारसंघ आपल्याला कल्पना आहे. आता काल पालघर मतदारसंघाचे उमेदवार जाहीर झाले. खरं म्हणजे हा महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या राजकारणातला एक इतिहास घडलेला आहे. भाजपचे खासदार शिवसेनेच्या वाट्याला गेल्यानंतर मतदारसंघ पालघर भाजपच्या खासदारांना शिवसेनेकडे देऊन भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी मातोश्रीवर जाऊन त्यांना प्रवेश देणं हा पहिल्यांदा इतिहास घडला असेल. तो एकाच विचाराने देशाची खऱ्या अर्थाने गरज आहे की एक संघपणे भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनेचं सरकार आलं पाहिजे आणि देश अबाधित राहिला पाहिजे, यासाठीचे सगळे निर्णय झाले. केवळ गावित साहेबांना घेऊन थांबले नाहीत. मागच्या दोन दिवसापूर्वी कोल्हापूरला युतीची पहिली सभा झाली आणि त्या सभेला मी स्वतः उपस्थित होतो. सातारा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला गेलेला आहे. त्या ठिकाणी उमेदवारांच्या वरून सगळ्यात स्पर्धा होत्या. मुख्यमंत्र्यांनी उद्धवजींना विनंती केली की नरेंद्र पाटलांना उमेदवारी द्या, भाजपमध्ये काम करतात, महामंडळाचे ते अध्यक्ष आहेत, माथाडीचे ते नेते आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. क्षणाचाही विलंब न लावता नरेंद्र पाटलांना भाजपमधून तिकीट द्यायचं होतं मिळत होतं, त्याऐवजी शिवसेनेमधून त्यांना उमेदवारी दिली आणि त्याच ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना प्रवेश दिला गेला. हा ऐतिहासिक खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या दृष्टीने विषय आहे. या नेत्यांना आपल्या बाबतीमध्ये काळजी नसेल असं तुम्हाला वाटतं का? प्रत्येक नेतृत्वाला वाटतंय माझा कार्यकर्ता हा चांगल्या पद्धतीने राहिला पाहिजे, त्यांच्यावर आलेल्या अडचणींना आपण साथ दिली पाहिजे. आणि मग शेवटी आम्हाला तुम्हा आम्हाला सगळ्यांना या विचारातून जाण्याची गरज आहे की आम्हाला मतदान करायचे ते देशासाठी करायचे, देश अबाधित राहण्यासाठी खऱ्या अर्थाने ही निवडणूक होते. आणि त्याच विचारातून तुम्ही आम्ही जे मतभेद असतील ते आज आपण तशीच ठेवून शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवलेला आहे. आम्ही सगळेजण त्यांना मानतोय, आपणही सगळे मानता. कपिल पाटील स्वतः या भागामध्ये काम करत होते. खरं म्हणजे खासदार यापूर्वी सुद्धा आपल्याकडे होते. जे आता खासदारकीसाठी उभे आहेत ना, त्यांनी त्यांचं मागच्या पाच वर्षाचं एखादं काम दाखवावं ना बक्षीस मिळवावं. माहितीच नाही विधान लोकसभेमध्ये काय निधी आणावा, कशा पद्धतीने लोकसभेमध्ये काय मांडावं याची कधी जाण नसलेला जर उमेदवार असतील तर ते समोरचे उमेदवार आहेत. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आणण्यासाठी ताकद देण्याचं काम खासदार कपिल पाटील यांनी केलंय आणि खूप चांगल्या प्रकारचे नॅशनल हायवे असतील, रस्ते असतील, केंद्राकडून सुद्धा मोठ्या प्रमाणातला निधी आज आपल्या पूर्ण लोकसभा मतदारसंघात मिळतोय तो खासदार कपिल पाटलांच्यामुळं. कधी कधी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अशा प्रश्न येतात की काही भागामध्ये कामं झाली नसतील, काही कोणाच्या बरोबर संबंध आले नसतील, पण शेवटी आम्ही सगळ्यांनी एक विचार केलेला आहे की आम्हाला या निवडणुकीमध्ये युतीचेच खासदार निवडून आणायचे आहेत. बाजूला मग गावित साहेब असतील, पलीकडच्या बाजूला श्रीकांत शिंदे असतील, विचारे असतील, सर्व भागामधून जे जे उमेदवार आहेत युतीचे त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला काम करायचे. खरं म्हणजे मी आज सकाळी शिंदे साहेब, मी कधी व्हॉट्सअप बघत नसतो, पण मला एका कार्यकर्त्याने व्हॉट्सअपवर एक मेसेज दाखवला. त्या मेसेजमध्ये मला शहापूरला सांगणं ते गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मेसेजमध्ये लिहिलं लिहित आणलेले वर खासदार कपिल पाटील आगरी समाजाचे, त्याच्यानंतर टावरे आगरी समाजाचे, सगळ्यांचे नाव प्रकाश पाटील आपल्याला पण घेतले, तुम्हाला सोडलं नाही. प्रकाश पाटील आगरी समाजाचे, चंदू बोष्टे आगरी समाजाचे अध्यक्ष, शहापूरचा अध्यक्ष आगरी समाजाचा, सगळ्यांची नावं दिलेत आणि मग सांगितलंय कुणबी कुठं आहे. त्यांना सांगायची मला माझं आव्हान आहे त्यांना, या लिहिणाराला, तुमच्या समोर आज कुणबी उभा आहे ना, तो आगरी समाजाच्या ताकदीने उभा राहिलेला, हे मला सांगायला अभिमान वाटेल. मी ज्या वेळेला पाटील साहेब त्याला साक्षीदार आहेत, प्रकाश पाटील ब्याण्णव साली ज्या वेळेला मी तालुका पंचायत समितीमध्ये लढायला सुरुवात केली त्या टायमाला आगरी समाजाचे सदस्य जास्त होते. अंबरनाथ तालुक्यामध्ये त्या टायमाला उल्हासनगर तालुका होता, त्या तालुक्यामध्ये कुणबी समाज नाममात्र आहे. मला पंचायत समितीचा सभापती केला त्या टायमाला मला जात विचारली नव्हती, मला माझं काम विचारलं होतं त्यांनी. मी सभापती झालो, जिल्हा परिषदला मी उभा राहिलो. त्या टायमाला मी ज्या जिल्हा परिषद गटामध्ये वांगणी परिसरात राहिलो होतो उभा, सगळीच जवळजवळ गावं ही आगरी समाजाची होती.
ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने मी निवडून आलो होतो. आगरी समाजानेच मतदान करून जिल्हा परिषदला पाठवलं. तिसऱ्या वेळेला परत जिल्हा परिषदला उभा राहिलो, त्या टायमाला सुद्धा निवडून आलो. पहिल्या वेळेला निवडून आलो त्या टायमाला बांधकाम आरोग्य सभापती झालो होतो. दुसऱ्यांदा निवडून आलो, जिल्हा परिषदला अध्यक्ष झालो, तो सुद्धा आगरी समाजाने निवडून दिल्यामुळेच झालो होतो. आणि परत अंबरनाथ मतदारसंघामध्ये उभा राहिलो. पाटील साहेब आपल्याला माहिती आहे, आयऱ्या गावात सुद्धा सगळ्यात जास्त मतं मिळाली होती, ती आगरी समाजानेच दिली होती. अशा वेळेला जर कधी आपण हा विचार जर केला की जातीच्या नावाने आम्ही मतं मागत असतील तर ती मतं खऱ्या अर्थाने मिळत नाही, ती खरी मतं मिळायला पाहिजेत, ती विकासाच्या नावाने मिळाली पाहिजे. मला आजपर्यंत कधी असं वाटलं नाही. पण हे काही कोणाचे काही दुकानं चालतच नसतील ना, त्या टायमाला जातीवर येतात. आणि म्हणून जात घेऊन आपण काम केलं नाही पाहिजे, आपण विकास घेऊन काम केलं पाहिजे. मत देणार आहे ते विकासाला दिलं पाहिजे, देशाला मतदान केलं पाहिजे. आणि जर खऱ्या अर्थाने आपण सगळेजण कार्यकर्ते मनापासून काम करणारे असू तर कोणत्याही जातीचा विचार न करता खऱ्या अर्थाने युतीच्या माध्यमातून विकासाचा विचार करा, देशाचा विचार करा आणि खासदार कपिल पाटील यांना कमळ निशाणीवर बटन दाबून विजयी करा, ही विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आलेलो आहोत. विकासाच्या बाबतीमध्ये कोणी काही बोलण्याची गरजच नाही. खरं म्हणजे तुम्हाला सांगायला मला निश्चितपणे समाधान वाटेल, मुरबाड तालुक्यामध्ये काँग्रेस शोधायला लागणार आहे. जवळजवळ चार लाख मतदार आहेत. पाटील साहेब, एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, एक नगरसेवक नाही, एक पदाधिकारी नाही. आता त्यांना माणसं आयात करावी लागते. त्यामुळं शिवसेना आणि आम्ही सगळ्या भाजप, आरपीआय या सगळ्या मिळून सर्वात जास्त मतदान हे युतीच्या उमेदवाराला होईल आणि सगळ्यात मोठी आघाडी असेल ती ती मुरबाडची असेल. मग शापूरवाल्यांना किती आघाडी द्यायचे, भिवंडीवाल्यांना किती द्यायचे, जरा स्पर्धा लावल्या तर बऱ्या होतील पालकमंत्र्यांनी. खरं म्हणजे थोडस जरा स्पर्धेमध्ये आपण जर आलो तर मोरे आपल्याला थोडं पुढच्या दृष्टीने फायदा होऊ शकतोय. आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. वातावरण खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि त्याचा खरा फायदा जर आपल्याला उठवायचा असेल तर आज जाताना एकच फक्त विचार करा, मतभेद आम्ही सगळे बाजूला ठेवतोय, आमचं नेतृत्वावर विश्वास आहे, आदेशावर विश्वास आहे, आदेश दिलेले आहेत आपल्याला. आपण सगळ्यांनी एक विचारातून युतीच्या माध्यमातून जे ज्या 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 भागामध्ये जे उमेदवार आपले आहेत, मग भिवंडीमधले कपिल पाटील असतील, पलीकडच्या बाजूचे सगळे उमेदवार असतील, या सगळ्या ठिकाणी युतीचा धर्म सगळ्यांनी पाळावा आणि खऱ्या अर्थाने ताकद देऊन एक वेगळ्या प्रकारचा इतिहास घडवावा, हीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.